Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जय भीम मित्र हो, मी प्रशांत मोहिते, गायक, निवेदक. सिद्धांत सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक संस्था पनवेल, संस्थापक अध्यक्ष सागर जाधव, सचिव प्रकाश जाधव, कार्याध्यक्ष संतोष कांबळे, खजिनदार मयूर जाधव आणि प्रमुख सल्लागार राजू रोडे साहेब यांच्या विद्यमानं रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रात्र आठ वाजता अमोल मोहिते प्रस्तुत भीमसूर्य क्रांतीचा या संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन आहे. अर्थात हा भीमजल्लोष करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थानं सुप्रसिद्ध गायक समर्थक शिंदे, शिंदेशाही परफॉर्मन्सचा बादशहा असं म्हटलं जातं असा राजरत्न भोसले, झी सारेगमपा फेम प्रीतम बावडेकर आणि पूजा सावंत, प्रज्ञा वळंजू अशा दिग्गज गायकांचा या कार्यक्रमामध्ये समावेश आहे. तर हा भीमजल्लोष करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. मी स्वतः ॲज अ निवेदक म्हणून त्या कार्यक्रमामध्ये असणार आहे. तर आपण सर्वांनी मिळून हा भीमजल्लोष करणार आहोत अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रात्र आठ वाजता. तेव्हा नक्कीच आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय भीम.